ज्युनियर कुक आलेले आहेत, फ्राय करता शिकवतो त्याला जरा.
एकदम चांगली झाली, एकदम चविष्ट, सगळ्यांना आवडली.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा सगळे? तिखट मिठ चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी आज आहे गणपतीचा चौथा दिवस. तर बघूया आज काय काय होतंय. तर म्हणजे आज संध्याकाळी आमचा पावभाजीचा बेत आहे. तर चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आज काय मग भेंडीची भाजी काय आणि काय माठ. आज जरा गोड गुलाबजामुन आहेत, अर्धे जरा औषधाने तळले, बाकी मी तळतो.
औषधात
अहो अक्षता नवीन नाव.
व्हिडिओ काढली ना?
तर मंडळी आजचा आपला गणपती चौथा दिवस आहे. तर सांगितल्याप्रमाणे आज आपण पावभाजी बनवतोय. तर आपण मस्त आता दोनशे ग्रॅम म्हणजे दीडशे ग्रॅम हा बटर आपण टाकणार आहोत. त्यानंतर थोडंसं तेल. मंडळी हा थोडं गरम होतोय तो आपण काय काय घेतलं बघा. पाच कांदे आपण बारीक करून घेतलेत, दोन शिमला मिरची, तीन चार मिरच्या, परत चार टोमॅटो, तर चार ते पाच. त्यानंतर हे सगळं बॉईल केलेलं आपण इकडं. हे काय बोलतात गाजर आणि बीट बॉईल करून घेतले, पाच बटाटे बॉईल आणि थोडीशी आपण ही फ्लावर घेतली बॉईल करून आणि एक वाटी मटर बॉईल करून घेतले. हा लसणाचं पाणी आहे आणि हा एक लिंबाचं पाणी, बाकी सगळे मसाले आहेत. तर म्हणजे बघा कांदे चार ते पाच कांदे आपण एकदम बारीक करून घेतले. हे जरा आपल्याला गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर मंडळी हे थोडं आपण फ्राय झाल्यानंतर थोडा एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. तर मंडळी बघा थोडा पिंक कलर यायला लागला म्हणजे गुलाबी, त्याच्यामध्ये थोड्या मिरच्या टाकत तरी चालतील, नाही टाकत तरी चालतील. आणि हे आपलं आहे शिमला मिरची पण सगळं बारीक करून घेतो बघा. आता हे मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे एकदम मस्त. जरा पोझिशन जरा चेंज केलं, जरा स्टूल घेतलं आहे का दिसत होतं. आणि हे मग काही सगळे हे पावभाजी मसाला पण आणले आपण टाकायला लागेल, जास्त का जास्त हे नाही आम्हाला.
हे जरा तयारी करायला एक तास गेला. एक तासामध्ये सगळं बॉईल बिल कापणे बिपणे सगळं झालं आहे. तर पावभाजी आता एक नंबर बनणार आहे बघा. तर आता मस्त बघा कांदा मस्त पिंक झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच मीडियम साईजचे टोमॅटो बारीक करून घेतलेत. हे सुद्धा मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता जरा ज्युनियर कुक आलेले आहेत, फ्राय करता शिकवतो जरा जरा असं आलं जोर लाव, बोल काहीतरी.
हॅलो,
काय
अजून गेले नाही मसाला त्याच्यात.
हा आज मसाला नाही टाकला आहे, फ्राय कर जरा. तर मंडळी बघा टोमॅटोसुद्धा मस्त फ्राय झाला आहे आणि एकदम नरम झाला आहे बघा. असं केल्यानंतर हे हे होते बारीक होते. तर त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे गाजर आणि बीट रूट आपण बॉईल करून घेतलं आहे, त्यात मस्त फ्राय करून घ्यायचं. तर मंडळी बघा हे फ्लावर आहेत आपण हे मस्तपैकी आपल्याला हळदीच्या पाण्यामध्ये आपण बॉईल करून घेतलेत, त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर हे मटर हे पण बॉईल केलेत, सगळे वेगवेगळं केलं आहे. आता हे मस्त फ्राय करून घ्यायचे मऊ पडेपर्यंत. बघा भाजीला कलर बघा आत्ताच लाल आला आहे, कारण आपण बीट टाकलं आहे मस्त बॉईल करून. तर म्हणजे बघा भाजी भारी झाली, आपण अजून बटाटा टाकलेला आहे. आणि चवीनुसार आपण टाकायचं आहे मीठ, त्यात ह्यामध्ये टाकायचं आता हळद, जिरं पावडर आणि बडीसोप पावडर. हॅलो हलवा. त्यात तुम्हाला चवीनुसार तिखट टाकायचं आहे. हे छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपण गरम मसाला सुद्धा आलेला आहे पावभाजीचा, तो नंतर आपण टाकणार आहोत. तर हे मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं. द्या सर, हे मस्त फ्राय करून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं. तर म्हणजे बघा पन्नास ग्राम राहिला होता, तो सुद्धा आपण बटाटा टाकायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकायची, म्हणजे देठं जाड जी असते देठवाली ती थोडी टाकूया आपण आणि फ्राय करून घेऊया. भाजीचा कलर बघा लाल आलेला मस्त झालेला आहे. तर ही मस्त भाजी बघा फ्राय झाली. आता त्याच्यामध्ये आपण बटाटे आणि ही मस्त आता मेन आहे आता फ्राय करायची, आता मस्त फ्राय करून घ्यायचं आपल्याला. तर मंडळी आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे एक मोठा पाकळा असं मोठा लसणाचा असं पाणी करून घेतलं आहे, तो हे टाकलं आहे आणि हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर मंडळी बघा एकजीव झालं आहे. त्याच्यामध्ये आपला जो भाजीचा स्टॉक होता तो ह्यामध्ये ॲड केला आणि आपल्याला मंडळी बघा आपण भाजीचा स्टॉक टाकला आहे. आता हा पावभाजी मसाला, हे छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं तुम्हाला पातळ भाजी पाहिजे तेवढं करून घ्यायचं आहे. बघा वास यायला सुरुवात होईल मस्त. आता म्हणजे हा लिंबा, एक लिंबाचा रस आहे, तो फ्राय करून घेऊया. ऑलमोस्ट भाजी आपली झालेली आहे, एकदम सुगंधसुद्धा आलेला आहे मस्त. तर म्हणजे आता याला मस्त स्मॅश करायचं आहे, तेवढंच काम राहिलं आता, आपली पावभाजी रेडी होईल. तर मंडळी ही आपली पावभाजी रेडी आहे. ह्यात पन्नास ग्रॅम काय म्हणतात बटर आणि ही कोथिंबीर ही रेडी आहे. आणि इकडे आमच्या औषधा पाव मस्त फ्राय करते, म्हणजे गरमागरम खायला मोकळे आम्ही. ए शर्विन
इकडे बघ, इकडे बघ.
शर्विल, पावभाजी कशी झाली आहे?
पप्पा पावभाजी कशी होती?
एकदम चांगली झाली, एकदम चविष्ट, सगळ्यांना आवडली.
ए कुठे सांग कशी झाली?
यम्मी यम्मी, मस्त.
ए पोरीनो पावभाजी.
बटरी बटरी चविष्ट, एक नंबर.
तर मंडळी कसा राहतो व्हिडिओ आणि पावभाजी तर एकदम भारी झाली ना.
हा.
तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
कमेंट करा, बोल कमेंट करा.
कमेंट करा आणि विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.